पुणेसह Pimpri Chinchwad शहराला काल रात्रीपासूनच पावसाने झोडपून काढलेला आहे. मोठ्या प्रमाणात Pimpri Chinchwad शहरामध्ये पाणी साचल्याची घटना समोर आलेली आहे. आपण पाहू शकतो, विशेष म्हणजे पवना धरणातून कोणत्याही प्रकारे पाणी न सोडता देखील Pimpri Chinchwad शहर संपूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. आपण पाहू शकतो, आपण सध्या आहोत स्पाइन रोड येथील घरकुल सोसायटीच्या परिसरामध्ये. प्रत्येक वर्षी हाच जो परिसर आहे तो पाण्याखाली जात असतो. आपण पाहू शकतो, आपण त्याच परिसरामध्ये आहोत. हा संपूर्ण जो घरकुलचा परिसर आहे या ठिकाणी गुडघ्याहून जास्त या ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक वर्षी नागरिक जे आहे ते या ठिकाणी त्रस्त होत असतात. अ, नागरिकांना जे आहे पाण्यातून वाटचाल काढायला लागत असते. आपण पाहू शकतो की गेल्या चोवीस तासामध्ये Pimpri Chinchwadसह पुणे शहरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. अ, प्रशासन असेल, अ, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर Pimpri Chinchwad महानगरपालिका यांच्याकडून जे आहे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. आपण पाहू शकतो हा घरकुलचा सगळा जो परिसर आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी देखील गुडघाभर आपण पाहू शकतो या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नागरिक जे आहे त्या या सोसायटीचे त्रस्त आहे. अनेक वर्षापासून हीच समस्या जी आहे ती समोर येत आहे. आता यावर Pimpri Chinchwad महानगरपालिका काय तोडगा काढते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर समोर पाहिलं तर, अ, त्या ठिकाणी जेसीबी देखील दाखल झालेला आहे. अ, या ठिकाणी जो, अ, गाळ जो अडकलेला आहे नाल्यांमध्ये तो काढण्याचं काम सुरू आहे. अ, काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. दादा, प्रत्येक वर्षी या ठिकाणी पाणी साचत असतं, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, गुडघाभर पाणी साचलं, नेमकं काय सांगाल?
अहो, दहा वर्ष झाले घरकुलला आमचा, आम्हाला दहा वर्ष हा त्रास आहे.
हा.
प्रशासन फक्त हा म्हणतंय, कुठलंच काम करत नाही. इथले नेते नेते कार्यकर्ते फक्त हा म्हणतात, कुठलंच काम करत नाही. दहा वर्ष लोकांना असा त्रास सहन करायला होतो. बघा, या प्रत्येकाला प्रत्येकाचा संसार आहे, प्रत्येकाचे लोक प्रत्येक जण अशी कामं करतात. फक्त हा म्हणतात चेंबरची एक चेंबरची झाकणं व्यवस्थित नाही. दहा वर्ष घरकुलचा तिकडचा दुसऱ्या प्रभागामधला विकास चांगला होतो, पण घरकुलचा एक टक्के पण विकास झालेला नाही.
म्हणजे या ठिकाणी कोणतीही नाली सफाई झालेली नाही.
अजिबात नाली सफाई झाली नाही. फक्त करता दाखवता दोन पुरतं तेवढं पुरतं झालं की काम फिनिश झालं. त्यानंतर काही कुठलं काम करत नाही. नुसतं फक्त ग- बघा, दहा वर्षाला या घरकुलचा एक ब्लॉक चेंज केला नाही. त्या साईडचे कलर कलरचे ब्लॉक टाकलेले आहेत.
अ, हे पाणी साचून किती वेळ झाले या ठिकाणी, किती वेळापासून पाणी?
अहो, रात- रात्रीपासून पाणी चालू साचून झालंय, कालच्यापासून दोन दिवस पावसाचं पाणी आहे.
अ, आपण पाहू शकतो हे पाण्याचा वेग देखील मोठा आहे या ठिकाणी. अ, दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी पाणी साचलंय?
हे भरपूर पाणी येते.
हा.
आता आता मी पण ते आलो, कमर कमर पाणीतून बाहेरून आलो इकडे इकडे एवढं एवढं पाणी पाणीतून आलो. ते लकडी घेऊन गेलो बाबा, कुठे खड्डा बिड्डा नको यायला, बाहेर आतमध्ये यायला नको.
अ, आपण पाहू शकतो नागरिक या ठिकाणी त्रस्त आहेत. हे संपूर्ण जे घरकुलचं, अ, जे पार्किंग आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तुम्ही जर समोर पाहत असाल तर त्या ठिकाणी जाताही येणार नाही, गुडघ्या भरापेक्षा जास्त त्या ठिकाणी पाणी साचले. जवळपास तीन ते चार फूट जे आहे हा सगळा परिसर पाण्यात गेलेला आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणच्या नागरिकांची ही समस्या जी आहे ती समोर येत आहे. महानगरपालिकेचा कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या ठिकाणचे रहिवासी करत आहे. आता हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे की या ठिकाणी महानगरपालिका प्रशासन येऊन कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करतात. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.